Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या ढिवरीनटोला गावामध्ये आलेलो आहोत आणि या गावामधील जी जिल्हा परिषद शाळा आहे ती बारा तारखेच्या सीओच्या पत्रानुसार बंद करून समायोजन करायचं आहे. त्या संदर्भात या गावातील आता रोजगार हमीच्या कामावरून आलेले आमचे मजदूर लोक आहेत, त्यांच्या समस्या जाणून घेऊ की त्यांचे मुलं जर ही शाळा बंद झाली तर येणाऱ्या काळात दोनशे रुपये तीनशे रुपये कमवणारा माणूस तो आपल्या पोरांना बाहेर पाठवू शकेल का, याची चिंता सगळ्या मजदूर लोकांना लागलेली आहे, शेतकऱ्यांना लागलेली आहे. त्या गावातील जे म्हातारे आहेत, त्यांचे नातू आहेत, त्यांचे नातूचे नातू आहेत, ते कुठं शिकणार याची आमच्या या ग्रामवासियांना चिंता लागलेली आहे. शासन एकाकडे म्हणतो आहे की आम्ही विकास करतो आहोत, आम्ही डेव्हलपमेंट करतो आहोत, पण ग्रामीण भागातला जर विद्यार्थी शिकेल नाही तर ह्या देशामध्ये कितीही मोठा साम्राज्य तयार झाला पण त्याचा नेतृत्व करू शकणार नाही. तर येणाऱ्या काळात ग्रामीण भागातील साठ पर्सेंट जे विद्यार्थी असतील ते शिकू शकणार नाही, तेव्हा या देशाची प्रगती किंवा विकास म्हणता येईल का? तर या ठिकाणी ढिवरीनटोल्याच्या महिला आहेत, त्यांना आपण विचारूया की जर तुमच्या गावची शाळा बंद झाली तर तुमच्या नातवांना, तुमच्या पोरांना उद्या शाळा शिकता येईल का, या संदर्भात आपण विचारणार आहोत. बोला माझी, तुमचं नाव सांगा.
बोला ना तुम्ही.
बोला बोला, तुमचं नाव सांगा.
माझं नाव पुष्पाबाई सुदाम कोसराई, राहणार ढिवरीनटोला. आणि आता ह्या शाळा बंद होणार आहे, तर आता आमचे मुलं तर आमचे मुलं मोठे झाले आहेत, आता येणारी पिढी आहे ते आता लहान पोरं देवरी ठिकाणी शिकू नाही शकत, ते ही शाळा चालू राहिले पाहिजे
अशी तुमची मागणी आहे.
हो.
तुमचं काय मत आहे जी?
आमचे पण तसेच मत आहे. आता आमचे पोरं तर बहुत मोठे होऊन गेले, पण त्याची आता समोर पिढी, येणारी पिढी हे जर शिकतील नाही तर देवरीसारख्या ठिकाणामध्ये ते जाऊ शकणार नाही. त्यासाठी आम्हाला ही शाळा पाहिजे.
तुमचं काय मत आहे?
तसंच आहे जी आमचा बी मत. आमची लेकरं
नाही, नात वगैरे आहेत.
ना,
हो जाऊ शकून का? होय, त्याला समजल्या पाहिजे.
आज
हो, तेच
होय,
तुम्हाला माहित असेल संविधान जेव्हा एकोणपन्नासच्या आधी तुमच्या आई वडिलांना, तुमचे आई वडील पन्नास साठ सत्तर वर्षाचे असतील, त्यांना शिक्षण भेटलं का?
हो हो हो, खरंच म्हणलं का.
त्यांना शिकले का ते?
नाही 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 नाही.
नाही भेटला नाही तर करता जी.
मी ढिवरीनटोला ग्राम ह्या पुराळा ते ढिवरीनटोला. मी हेमलता मेश्राम माझं नाव आहे. माझे तर मुलाबाळात तर शिकलेले आहेत, पण नातू वगैरे आहेत, त्यांच्या शिक्षण कोटी राहिल्या पाहिजे. आम्ही शंभर दीडशे रुपये रोजी कमवणारे माणसा, आम्ही त्या मुलाला, आमच्या नातवायला आम्ही देवरीपर्यंत शिकवू शकतो का? नाही शिकवू शकत. म्हणून सुद्धा आमची शाळा आम्हाला पाहिजे ती.
वाटते जी इमर्जन्सीमध्ये
शंभर रुपये का दीडशे रुपये, दोनशे रुपये मिळतच नाही. मग आम्ही शंभर रुपये कमवणारे माणसं आम्ही तिकडे बाहेर पाठवू शकतो का?
पेन पुस्तक घेऊ शकतो का?
देवरी सकाळ पाठवू शकून का? त्याचे आम्ही कपड्याला ते घेऊ शकून किंवा आमची ते त्याला आम्ही देवरी पाठवू शकतो का? आम्हाला आमची गावची शाळा पाहिजे.
तर ह्या ठिकाणी घेऊया की आमच्या मुलांना जन्म दिलेला आहे आणि त्यांचे नातू उद्या येणार आहेत आणि त्यांचे आई वडील आतापर्यंत शिकले नाही, त्यांची काय अवस्था होती ना, जर उद्या हेच जर प्रकरण झालं तर काय होणार?
मुलं तर शिकले आता, पण आमचे नातूचा प्रश्न आहे ना. मग आमचे नातू जातील, आम्ही काय देवरी पाठवतो का? पोरगं आहे
यामुळे सगळ्या ढिवरीनटोला वासियांचं मानसिक त्यांच्यावर तणाव येत आहे. ते विचार करत आहेत की आमचे उद्या जर नातू बंधू शिकले नाही तर त्यांचं अस्तित्व काय असणार आहे. त्या संदर्भात आपण सरपंच साहेबांना पण विचारणार आहोत की ह्या ठिकाणी आपण जे आहोत, सरपंच साहेब, तुमची शाळा बंद होणार आहे, तुम्हाला काय वाटते? तुम्ही एक प्रतिनिधी आहात लोकांचे, काय मत आहेत तुमचे?
सर्वात प्रथम सर्वांना नमस्कार. मी ग्रामपंचायत ढिवरीनटोलाचे सरपंच दिलीप रामादीन जुडा. मी या संदर्भात थोडक्यात सांगतो. जेव्हा दोन दोन हजार चौदाच्या आधी काँग्रेस सरकारचं असं म्हणणं होतं की गावागावामध्ये आपले गोरगरीब राहतात, मोलमजुरी करून शेती करून कसं तरी आपला उदरनिर्वाह करत असतो आणि आपल्या मुलांना पा दोन किलोमीटर पाच किलोमीटर लांबमध्ये तर सोडा देवरीच्या तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा नागपूर मुंबई याच्या ठिकाणी शिकवू शकत नाही, तर यांचे जे मुलं बाळं आहेत ते कुठेतरी गा गावामध्येच राहून कसं शिकता येईल यासाठी गावागावामध्ये काँग्रेस सरकारने गावागावामध्ये शाळा सुरू केला होता आणि कमी मु पटसंख्या होतं तरी पण त्यावेळेस केला आणि त्या कारणामुळे आम्ही घडलेलो आहोत. कारण माझ्याच मी मी जेव्हा एकोणीसशे नव्वदमध्ये ह्या ढिवरीनटोला ग्रामपंचायतमध्ये हो असताना आणि त्यावेळेस आपलं जे गावची लोकसंख्या जवळपास साडेतीनशे चारशे लोकसंख्या होतं, त्यावेळेस आपल्या ढिवरीनटोलामध्ये प्राथमिक शाळा निर्माण झाला आणि त्या माध्यमातून आम्ही पहिली ते चौथीपर्यंत इथे शि शिकू शकलो. अन्यथा अगर त्या काळामध्ये अगर आपल्या गावामध्ये शाळा नसता तर आपण काय माहीत की आपण देवरी या ठिकाणी शिकू शकलो असतो की नाही. म्हणून तोच एक उद्देश होता की काँग्रेस सरकारच्या राजमध्ये की बुवा गावामध्ये राहणारे जे गोरगरीब आहे, स सौ दीडशे दोनशे रुपये कमवणारे शेतकरी मजूर आहेत, यांनी बाहेर शिकवून त्यांना तिथला रूमचा किराया, प्रायव्हेट शाळेमध्ये ॲडमिशन केला तर तिथला किराया कुठून देणार? शंभर रुपये रोजी कमवणार आणि तोही पूर्ण वर्षभर रोजी न मिळता तर आपल्या मुलांना कसं आपण शिकवू? आज मी कालच एक द एक धक्कादायक म्हणजे मनाला असा हर्ट वाटला की त्या एक व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज आलेला आहे की ढिवरीनटोला हा ग्रा ग्रामपंचायतची पटसंख्या वीस वीसच्या कमी असल्यामुळे शासनाने परत एक म्हटलं आहे की एक एका प परिवारामध्ये दोनमध्ये ठेवलेलं आहे, त्यामध्ये अजून कसे आपली जे पटसंख्या आहे ते कमी होणारच आहे ना. आधी कसं होते काय, आधी प परिवार नियोजन नव्हतं, आज असं कंपल्सरी केलेलं आहे. कारण आज राजकारणीमध्ये नोकरीमध्ये दोनशे एका जास्त संख्या असतील तर त्यांना तिथं न नोकरी पण नाही आणि राज राजकारण पण करता येणार नाही असं शासनाने अट केलं आहे. तेही चांगलं आहे अट केला, पण ह्या माध्यमातून आजच्या दोन हजार चौदापासून जे शासनाने आमच्या आम्हाला म्हटलं की यांना र गरिबीमुक्त करणार. काय झालं आम्हाला? मला तर दोन हजार चौदापासून आतापासून से से मोदी सरकारचं काहीच योजना मला काही असं वाटत नाही की वेगळं आम्हाला दिलं असेल ना, त्या योजनाचा लाभ झाला मिळाला असेल ते.
तर ह्या देशामध्ये तर विकासाच्या बोंबा भरपूर ठोकत आहेत, मग आपले पोरं शिकणार नाही तर त्या विकासाच्या प्रवाहात आपले मुलं राहतील का?
कारण बघा, आताच आता म आपल्या ग्रामपंचायतच्या महिलांनी म्हटलं आहे की रोजगार हमीच्या माध्यमातून शंभर रुपये आम्हाला मिळालेला आहे, शंभर रुपये रोज मिळतो आहे, शंभर रुपये रोज मिळतो आमच्या महिलांना, पुरुषांना, शेतकऱ्यांना. अगर शंभर रुपये किती दिवस मिळतो? शंभर दिवसाची त्यांनी गॅरंटी दिली आहे मोदी सरकारने. मग शंभर दिवसाची गॅरंटी दिली, शंभर दिवस चालतो का? आणि शंभर दिवस नाही चालत तर त्यांचे म जे गॅरंटीच्या नंतर ते बे मिळत होतं ते मिळतो का? हे मो आणि हे जे रोजगार हमी आतापासून चालू झालं आहे का? हे दोन हजार चौदा आधी पण होता, चौदा दोन हजार चौदाच्या आधी पण इंदिरा आवास पण होता, पण त्या माध्यमातून खरोखर आपल्या लोकांचा विकास झाला का? आज शेतीच्या माध्यमातून दोन हजार चौदाला जो रे रेट होता त्याऐवजी तुल तुलना करावा पेट्रोल डिझेल पेट्रोलच्या. आज डिझेल पेट्रोलला डे डिझेल पेट्रोलला त्यावेळेस छप्पन ते साठ रुपये डिझेल होतं, आज तो त्र्याण्णववर पोहोचला. आणि त्या त्या हिशोबानं दोन हजार चौदाला छ साठ जवळपास डिझेल होतं, आज बघा त्र्याण्णव चौऱ्याण्णव आहे. त्या काळामध्ये ट्रॅक्टरचे वाईट करतो आपण ट्रॅक्टरना ते चारशे पाचशे रुपये तास होतं, आज बघा तो हजार रुपये झाला. आता दोन हजार चौदाच्या हिशोबानं आम्हाला शे शेतीला जो रेट मिळाला पाहिजे, आमच्या जो पिकाला जो मोबदला मिळाला पाहिजे, आज बघा दो दोन हजार रुपये तेवीसशे रुपये रो क्विंटलना धानाला रेट मिळतो आहे. आणि त्याच्या पाठोपाठ किती महागाई वाढलेला आहे तुमच्या ट्रॅक्टरच्या, ज्या ठिकाणी चारशे पाच आता हजार रुपये झाला. त्या त्या माध्यमातून ट्रॅ.
ठिकाणी आमचे युवा आहेत. भाऊ, लग्न झालं का?
नाही,
आता लग्न नाही झालं तर काय रोजगार काय आहे, काम?
रोजगार नाही. आता दोन हजार चौदापासून एवढी बेरोजगारी वाढली आहे मोदी सरकारमध्ये का आता सांगूच नका. प्रत्येक शिकलेला विद्यार्थी, युवा पिढी पुरा बर्बाद आहे. मोदी सरकारने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
तुम्हाला असं वाटतं, तुम्ही एज्युकेटेड माणसं आहात, जर आपली ज्याला जिल्हा परिषद शाळा बंद झाली, तुमचं लग्न झाला, मुलं होतील, मग तुम्ही बेरोजगारच असाल तर तुम्ही आपल्या पोरांना देवरीसारख्या मोठ्या शाळेत पाठवू शकता का?
मग ते कोठे जातील? देवरीला जातील का? आम्ही शंभर रुपये रोजी कमवलं किती दिवस तरी या करू?
बघा, आपल्या देशामध्ये शिक्षा हे एक प्रकारे मिळत नाही. श्रीमंत लोकांना वेगळी शिक्षा मिळते, गरिबांना वेगळी शिक्षा मिळते. आता गरिबांचे मुलं प्राथमिकमध्ये शिकतात. आता ते शाळा जर बंद होतील तर मग गरिबांची मुलं शिकतील कोठी? आज बेरोजगारीचा प्रश्न म्हणा, मजदुरीचा प्रश्न म्हणा, सरकार याच्यावर काही लक्ष देत नाही आहे. म्हणून माझ्या म्हणणं आहे, मोदी सरकार ही गरिबांची आणि शेतकऱ्यांची सरकार नाही.
धन्यवाद. आपण या ठिकाणी या गावच्या लोकांचे आक्रोश आणि ऐकलेलं आहे की ह्या शाळा बंदीच्या निर्णयामुळे लोकांमध्ये किती आक्रोश.